मी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या विरोधातली माझी जी भूमिका आहे ती स्पष्ट होती आहे आणि राहील. यामागे एखाद्या पीडितेची, ती जळगावातली आहे, तिची कुठल्या तालुक्यातली आहे, कुठल्या जिल्ह्यातली आहे, कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये काम करते, त्या काही गोपनीय माहिती महिलेच्या बाहेर जायला नको, हे देखील सगळ्यांनी खबरदारी काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. मी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या विरोधातली माझी जी भूमिका आहे ती स्पष्ट होती आहे आणि राहील.
दादा, पैसे लेन देन की बात आपने बताई थी, उसमें रिकॉर्डिंग में बताया कि आईजी डीजी को पैसे जाते हैं, तो वो मुद्दा कहीं जा रहा है क्या, ऐसा है क्या एक्चुअल में?
कसं आहे की आता पोलिसावरच एखाद्या महिलेने आरोप करणे, ज्या पोलीस स्टेशनचा ते इन्चार्ज 6 महिना राहून गेले त्याच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला ती जाणे, तक्रार 9 घंटे गुन्हा दाखल न होणे, आता या सगळ्या गोष्टी आता आपण समजदार आहेत. ती महिला
बरं दादा, आपण म्हणताय की मी ते जनतेसमोर आणेल.
सांगतो ना दोन आयजी आणि डीजी या संदर्भातले त्यात म्हटलं आहे की मी आयजीला घाबरत, मी रेकॉर्डिंग पण ऐकवलं डीपीडीसीत, तू आयजी कडे जा, डीजी कडे जा, मी कोणालाच घाबरत नाही. आता हा प्रश्न पोलीस निरीक्षक SP असतील, आयजी असतील, डीजी यांचा देखील आता कदाचित जर एखादा PI त्यांना जर चॅलेंज करत असेल तर आता याचं उत्तर त्यांनी देखील दिलं पाहिजे की बाबा तो PI तुम्हाला का घाबरत नाही, याचं कारण काय, हे ते जास्त अधिक पद्धतीने सांगू शकतील.
बरं दादा, आपण म्हणताय की मी ते पुरावे जनतेसमोर आणेल. जर तुम्ही ते पुरावे जनतेसमोर आणले तर ती जर पीडित आहे, ते पीडितेची ओळख ही जनतेसमोर येईल.
नाही, असं होत नाही. वन साइडेड जो हे बोलला आहे त्यामध्ये बीप टाकता येतो ना, असं नाही. आणि त्याला पण मॅन्युअल आहे, त्याला पण काही गाईडलाईन्स आहेत, त्या पद्धतीने मी वरिष्ठांकडे ते पोहोचवेल. जिथं जिथे योग्य ठिकाणी ज्या अप्रोप्रिएट ऑथॉरिटी आहेत की ज्यांच्याकडे याचं कॉग्निजन्स घेतलं जातं त्या त्यांच्याकडे देईल. या गॅझेटेड अशा ऑफिसरने अशा प्रकारचं कृत्य करणं, मला असं वाटतं की मी बघा संदीप पाटील चाळीसगावला होते, जर मी त्यांच्याकडनं पोस्टिंगचे काही माझ्या त्यांच्यात काही व्यवहार राहिले असेल त्यांनी आरोप त्यांनी करावे. मी कधीच कुण्या अधिकाऱ्याच्या पोस्टिंगच्या कुठल्याही भानगडीत नसतो. आज मी एवढ्या मोठ्या याच्याने जे सांगतोय, माझ्यावर संदीप पाटलांनी तिथेही इन्चार्जशिप केली आहे. मी त्यांना कधी त्या 1-1.5 वर्षाच्या काळात चुकीचं काम कधी सांगितलं नाही. आज जे आहे मी आज एवढ्या याच्याने त्या महिलेला न्याय मिळावा, ती माझ्याकडे आली, ती स्वतःहून आली, तिने मला वस्तुस्थिती कथन केली, कथन केलेली घटना मी डीपीडीसीत मांडली, त्याच्या आधारे ती पोलीस स्टेशनला गेली. ह्या सगळा घटनाक्रम क्रोनॉलॉजी तुमच्या समोर आहे. आता ती रात्री घरी आल्यानंतर काय झालं, कसं झालं या बाबतीत एखादी ती महिला सांगेल, ती कदाचित सामाजिक दबावाला, परिवाराच्या इज्जतीला किंवा काही राजकीय लोकांचा हस्तक्षेपाने थांबली का, हा प्रश्न अनुत्तरित आहे. येणाऱ्या काळात पुरावे जर ते आले तेही तुम्हाला मी उत्तर तुमच्या समोर मांडेल.
सर, दोनों भाइयों पर शस्त्र परवाना,
दादा, एक विषय असा होता की तुम्ही जी DPDC मध्ये ऑडिओ ऐकवला, त्याच्यामध्ये आमदारांना गोळ्या घालून ठार करेल असं PI म्हणतोय, तर आपण आमदार म्हणून स्वतःच का सुमोटो गुन्हा दाखल करत नाही?
त्या संदर्भात जर पोलिसांनी जर कारवाई केली नाही, एखाद्या लोकप्रतिनिधी संरक्षण करायचं काम त्यांचं आहे, त्यांनी त्यांचं सस्पेन्शन केलं नाही, तर मी याच्यात स्वतः तक्रारदार होईल.
सर, दोनों भाइयों पर शस्त्र परवाना जो है वो रद्द करने की मांग की गई थी, तो अभी।
मैंने मांग की है, SP साहब को भी बोला है, ऐसा कभी होगा तो आप, असं जर कधी असेल, शस्त्र परवाने जर तुम्ही इतके सहजासहजी कोणाला देत असाल तर उद्या 100 लोक येतील. त्या आयुष पियुष मनियारलाच एका घरात 2 शस्त्र परवाने दिलेत का, कसे दिलेत? ते मागच्या वेळेस जे कलेक्टर होते ती चर्चा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळातले अमन मित्तल हे म्हणजे कलेक्टर ऑफिस तेच चालवायचे, आता LCB ते चालवायला लागले. असल्या बाहेरच्या लोकांचा इंटरफेरन्स कुठल्याही खात्यात चालायला नको, हे देखील आमचं त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगणं आहे.
आतापर्यंत आयुष पियुष मनियारला अजूनपर्यंत पोलिसांनी काही पाचारणा केली नाही.
आता त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस चौकशी करतील. महिलेची लेखी तक्रार पोलिसांकडे आहे, यावर तुम्ही पोलिसांनाच प्रश्न विचारा. जर ती महिला जर आता जर तिला त्यातनं माघार घ्यायची असेल तर ती तशी लेखी स्वरूपाचं देईल, तेव्हा ते पुढे काय, ती कशामुळे देईल, काय देईल, आता हे तुम्हाला सांगायला नको. जरी तिने दिलं, परंतु पोलीस निरीक्षकाने केलेली घटना ही सगळी कागदावर आहे. ते तर पोलीस डिपार्टमेंट म्हणून ते की त्यांचं वैयक्तिक आयुष्य नाही आहे. तुम्ही जिल्ह्याचे इन्चार्जचे युनिटचे एखाद्या गॅझेटेड ऑफिसर म्हणून तुमची जबाबदारी, मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही डिनाय करताय, ड्युटीला तुम्ही डिफॉल्ट होताय, त्यांचं निलंबन करावं हे एसपींना मी सांगितलंय, मागणी केली आहे.
दादा, आज SP सोबत जी काही चर्चा झाली दादा, तुम्ही सगळे पुरावे दिले असतील, काय कारवाई करणार आहे, तर पोलीस प्रशासनाकडून SPचा स्टँड काय आहे, म्हणजे त्यांची भूमिका काय आहे? काय सांगितलं त्यांनी तुम्हाला?
त्यांनी सांगितलं की मी योग्य पद्धतीने कारवाई करेल, यांनी मला त्यांना आश्वासित केलंय. ते आता कारवाई काय करतील ते आपण बघू.
आता या घटनेला बराच कालावधी उलटलेला आहे, जर पुरावे समोर आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, तर पोलीस अजूनही सुमोटो ऍक्शन घेत नाही. गंभीर प्रकार आहे, गृह खातं तुमच्याकडे आहे, तर वरच्या लेवलला काही तुम्ही पाठपुरावा करणार आहेत त्या विषयासंदर्भात?
आता बघा, महिलेची तक्रार पोलिसांनी दिली आहे. आता महिलेच्या दबावामध्ये जर महिलेने काही घुमजाव केले किंवा मागे झाली असेल किंवा तिला समजू दबाव असेल कुठल्याही प्रकारचा, पण तरी देखील पोलीस निरीक्षकाची ड्युटी त्यांनी लॉफुली बजावलेली नाही, हे अपरंटली दिसत आहे. त्यामध्ये जी काही कारवाई करावी लागेल ती यांना करावीच लागेल. आणि मी आपल्या माध्यमातून सांगेल की असल्या प्रकारच्या अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कुणीही पाठीशी घालू नये. संदीप पाटीलची माझी काही वैयक्तिक दुश्मनी किंवा बांधावरचे वाद कधीही न होते नाहीत. तो माझ्याकडे येऊन गेलेला एक ऑफिसर होता, पण कोणीतरी एखाद्या महिलेला म्हणजे खरे जे आहेत, एखादी महिला इथपर्यंत पोहोचतच नाही, ती ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी जाऊन आली होती, तिला न्याय मिळत नव्हता, ती न्याय मागायला माझ्याकडे आली आणि तिला न्याय देण्याची भूमिका घेतली, याचं समाधान मला राहील.
बरं दादा, आपण सांगितलं की आयुष पियुष मनियार, एक मिनिट, आयुष पियुष मनियार हे कलेक्टर ऑफिस आणि LCB चालवत आहे.
तर आता या साऱ्या विषयामध्ये एक
बरं, जर ते असं चालवत आहे तर सामान्य नागरिकाला कार्यालयाच्या प्रिमायसिसमध्ये घुसण्यालाही घुसूही शकत नाही तो. आणि हे जर प्रशासन चालवत असतील तर याच्यावर कोणाचा हात आहे? राजकीय नेता यांचा कोण वरद हस्त आहे?
आता या संदर्भात तुमच्यासारख्या पत्रकारांनी जे विचारलं पाहिजे, त्यांनी अनेक सिम घेतले, त्या महिलेला दिलेले सिम पण यांच्याच नावावर आहेत, त्या सिमचा CDR तपासायची मागणी केली पाहिजे. त्या सिम मध्ये कोण कोण संपर्कात असायचं, API किती संपर्कात असायचे, कॉन्स्टेबल असायचे का, PI रोज किती त्यांचे टावर लोकेशन मिळत आहे, यातनं हे सगळे डिजिटल एव्हिडन्सेस मधून सगळे पुरावे समोर येऊ शकतात. मला असं वाटतं की ज्या वेळेस एखादं प्रशासन हे कोणाचं तरी बटीक होतं, कोणाच्या तरी अधिपत्याखाली काम करतं, त्यावेळेस कॉमन मॅनला जस्टिस मिळणं अवघड होतं, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणं दुरापास्त होतं. आणि लोकप्रतिनिधी या नात्याने माझं काम आहे की त्या लोकांना न्याय मिळवून देणं, ती भूमिका मी घेतली आहे आणि घेणार आहे.
आता हे प्रकरण सगळं सेटलमेंट करण्यात ते राजकीय लोकांचा हात आहे अशी चर्चा आहे, हे तुमच्या कानावर आहे का काही विषय?
माझ्याही कानावर तसा प्रकार आला आहे. माझ्याकडे त्या गोष्टीचे याच्या सेटलमेंटचे आज पुरावे नाहीत, योग्य वेळ आल्यानंतर पुरावे असतील.
गंभीर आहे ना?
माझा आजपर्यंतचा अनुभव तुम्ही बघा, मी पुरावांच्या आधारे तथ्यहीन आरोप कधीही करत नाही. मला जर प्रशासनाने सांगितलं की यांनी जगजाहीर हे पुरावे करावे तर त्यांनी सांगितलं करेल.